हॅलो, नमस्कार. तर निघालेलो आहे कुठे तर तुम्हाला गेल्यावर दाखवते, तर चला. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर ह्या आहेत माझ्या मैत्रिणी आणि आम्ही निघालेलो आहे बघा, गाडीवर चाललेलो आहे. आम्ही सगळ्या मिळून गाडीवर आलेलो आहे आणि आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत घोराडेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याला. आणि आता इथं आम्ही गाड्या लावणार आहोत आणि इथून आम्ही वरती चढत मंदिरात जाणार आहोत. हा डोंगर चढून वरती मंदिरात जाणार आहोत.
हो, हिचं कॅमेरा छान आहे. इकडे बघा आई. जरा.
तर आता आम्ही गाडीवरून उतरलो, आमचं थोडंसं फोटो सेशन झालं, थोडीशी मस्ती मजाक झाली आणि आम्ही सुरुवात केली फोटो काढल्यानंतर डोंगर चढायला. आणि थोडंसं वरती गेल्यानंतर परत मी व्हिडिओ सुरू केला आणि साईडने बघा हे डोंगर आहेत, खडक आहे आणि बघा किती सुंदर वरून असा खालचा परिसर दिसतोय. एकदम हिरवगार पावसामुळे सगळीकडं झालेला आहे, झाडी डोंगर एकदम छान दिसतोय हा वरून डोंगरावरून हा निसर्ग. आणि चढता चढता आम्ही पण दमलेलो आहोत सगळ्या, तरीही आम्ही चढतो आहोत. तर इथं बघा आम्ही चढतोय पण थकलेलो आहोत सगळ्या, कारण हा डोंगर दिसायला जरी छोटा असला तरी चढायला कसं आहे अवघड असतो, कारण दम लागतो, ऊन पण थोडंसं लागत होतं. वेळ होती सकाळचीच, सकाळची म्हणजे अगदी काही खूप सकाळची नव्हती, तरी पण एकामागे एक आम्ही धापा देत धापा देत चढ चढत होतो, सगळे मस्ती मजाक करत चाललो होतो. इतका दम लागत होता तरी पण कोणाच्या चेहऱ्यावर काही असं काय म्हणतात आपण, कोणाच्या चेहऱ्यावर असं काय थोडीशी पण निराशा नव्हती. सगळे हसत खेळत आम्ही वरती चाललो होतो. आणि पायऱ्या पण आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी पाय पायवाट आहे. तसं बघायला गेलं तर उंच आहे हा पण डोंगर. तर आम्ही असं व्हिडिओ शूट करत थोडं दमत थकत कोणी थोडंसं बसत आम्ही डोंगर चढत होतो. कुठे रस्ता चुकतोय का, दुसऱ्या दिशेने चाललो का, एकमेकीशी थोडासा संवाद करत आम्ही असा डोंगर चढत होतो.
नाही, बरोबर आहे, बरोबर. फोटो चांगले येतात.
घामाघुम्मा झालोय आम्ही.
असंच वरती आम्ही निघालेलो आहे. कोणी मागं राहिले तर पुढं जाऊन थोडंसं थांबायचं झाडाखाली, त्याला येऊन द्यायचं आणि नंतर पुढं चालू करायचं. असंच आम्ही करत करत पूर्ण डोंगर चढला. आणि वरती डोंगरावर म्हणजे गर्दी पण होती, येत जात होती लोकं, पण रस्ता कुठून आहे नेमका कुठून नाही हे सगळं खात्री करून एकमेकींना विचारून विचारून आम्ही हा डोंगर असा तसा करत करत तो चढला आणि आलो आम्ही डोंगरावर. आणि वरती घोराडेश्वरला शंकराची पिंड आहे. घोराडेश्वरला आता ती तुम्हाला पुढं जाऊन दिसेलच.
ते हे किती छान वाटते सीन, वरचं सीन मस्त वाटते.
हो, मस्त दिसतोय. एवढं कडा उभं उभा राहू नको, तिकडं तिकडं चल.
हा, काहीच नाहीये, मस्त आहे.
काय सोमवार नाही ना, सोमवारची गर्दी असते.
सोमवारची गर्दी असते.
हो, निवांत दर्शन करून या. या पलीकडे ते स्टेडियम कुठलं आहे ना, ते पलीकडे दिसतंय.
हाय गौंजे.
गाऊन गाऊन इथून दिसत बघा.
हा, फोटो बिटो काढायचा आहे का ग तुझा ऐश्वर्या?
त्या डोंगरात त्या तिथे टेकून मस्त येते फोटो बघा.
तिला फार वेळ आहे फोटोचा. हा, तुला कसं काढायचं तसं सांग, फोटो काढता येईल.
येता येऊ ना.
हा, चालतंय, चाल. येताना हे होऊन जाते.
आणि फायनली आम्ही घोराडेश्वराच्या डोंगरावर पोहोचलेलो आहोत आणि तिथं आहे शंकराची पिंड. आणि हे असं काहीसं ते मंदिर आहे, एकदम असं आत गुहेत डोंगरात ते मंदिर आहे आणि एकदम असं गुहेत असल्यासारखं ते मंदिर आहे. त्याचं काही मंदिर वगैरे नाही आहे खरं तर, हे ही गुहा आहे, गुहा, आणि गुहेतच ती शंकराची पिंड आहे आणि डोंगरावरच आहे. कुठलेही शंकराचं मन म्हणजे काय, कुठल्याही शंकराचं मंदिर किंवा शंकराचं जिथं हे असतं ते बहुतेक करून डोंगरावरच जास्त असतात मंदिरं किंवा पिंड वगैरे असेल तर. आणि मंदिरात पोहोचल्यानंतर पितळेची पिंड आहे, तर पोहोचल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एका एक करून सगळ्यांनी पिंडीवर जलाभिषेक केला. आणि हा तिथेच आलेला मुलगा होता, दुसराच कोणतरी आहे, तो आमच्यासोबतचा नव्हता. तर एक एक करून सगळ्यांनी आम्ही जलाभिषेक करून घेतला आणि नंतर आम्ही तिथून बाहेर निघालो. आणि बाहेर पण छोटे मोठे आहेत मंदिरं, त्या त्याचं पण दर्शन घेतलं आणि बरेच लोक दर्शन करून इथं थांबतात. तसं इथं थांबण्यासाठी किंवा बसण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. आणि हा बघा बाहेरून इतका सुंदर वरतून दृश्य दिसतंय. आणि नंतर आम्ही सगळ्यांचं दर्शन झालं आणि आम्ही आता इथून निघालो आहोत.
हिने ते लावलंय, आम्ही लावलंच नाही <laughs> विभूती.
तुम्ही पण नाही लावली.
आणि दर्शन घेऊन आल्यानंतर आम्ही घरूनच येताना प्रत्येकाने डबे घेऊन आलो होतो. तर त्याचा मस्तपैकी डोंगरावरच एक मस्त ठिकाणी असा पाणी आणि डबे घेऊन आलो होतो. तर त्याचा छान असा आनंद घेतला, खूप छान वाटलं. सगळ्यांनी मिळून वेगवेगळे पदार्थ आणले होते, तर त्याचा सगळ्यांनी त्याचा छान आनंद घेतला आणि खूप छान चव आली जेवणाला पण. आणि डब्बा पार्टी झाल्यासारखी झाली. आणि नंतर बायकांचं असतंच, जेवण झालं, थोडंसं फ्रेश झाले आणि नंतर आणखीन फोटो काढायला सुरुवात केली आणि नंतर फोटो वगैरे काढले आणि तिथून मग आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने आम्ही आमचा पूर्ण दिवस खूप मजा मस्ती करत घालवला. खूप छान आनंद घेतला दिवसाचा, खूप छान वाटलं सगळ्यांसोबत सोबत वरती जाऊन. आणि इतका डोंगर चढला पण त्याचा कुठेही थकवा आलेला नाही, कारण सगळे सोबत होते त्याच्यामुळे. आणि इथं ऐश्वर्या छत्री घेऊन फिरत आहे. रील्स वगैरे पण भरपूर साऱ्या काढल्या, डान्स पण केला आणि खूप एन्जॉय केला आणि बिनधास्तपणे आम्ही नाचलो वगैरे पण वरती तिथे खाली आल्यावर डोंगरावरून. आणि अशा पद्धतीने आम्ही पूर्ण दिवस घालवला.
डोंगरावर मांजर आली.
तर बघा डोंगरावर सुद्धा मांजर आलेली आहे. आणि नंतर आम्ही खाली उतरत उतरत डोंगराच्या खाली आलो, म्हणजे पायथ्याला आलो आणि तिथून सगळे आम्ही नंतर घरी आलो.
हो आहे. कुठं जाणार आहे? खालीच तर जाणार.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.